तुम्हाला चोपणारी माणसं स्वतः आमचं कोणचं भाऊ, स्वतः माझी नंदस, स्वतः माझा पप्पा.
ही ती पप्पाच्या नको.
Your mother is your side.
तुम्ही रिपोर्टर आहात ना, मग जरा माझा पण ऐका ना. सत्तेत कोण आहे? मी ना सध्या.
सर, मी सांगितलेले कपडे घालणार नाही आणि थोबार बिबार वाकडा केला तर तिकडेच तुम्हाला चोपण्यात येईल.
जसं सांगाल तसं, कारण की त्यांना काय या आयसी रिपोर्टर रिपोर्टर नको आम्हाला.
तुमच्या समोर मी प्रस्ताव मांडला.
प्रस्ताव मांडला तुम्ही तर आम्ही त्याचा तुम्हाला आहे ना.
इकडे बघा, मी मगासपासून उठवते. नारळ फोडून द्या मला, चटणी बनवायची आहे डोशांची. ओ बाई.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि एक इथं मी
इकडे बघा, मी मगासपासून उठवते. नारळ फोडून द्या मला, चटणी बनवायची आहे डोशांची. ओ बाई.
हा पप्पा, आणि पप्पा बी काहीतरी आणलाय, बघू चला आपण. काय आणला?
मटण आणले.
आणि
ना इंग्लिश आणले ना, त्यान अर्धा लिंबू पण मग धुऊ त्याला. पहिले काय यान काढतो कांतरी तो मटण कसा ठेवता.
पहिले धुवून लिंबू निपलता.
नाही, नाही.
इकडे आहे ना पप्पा, आता मला नारळ फोडून दिला, याची किती चटणी बनवायला. आणि इकडे आहे ना आता मी चटणी बनवते, लसूण, कोथिंबीर, खोबरा, मिरची आणि मीठ. तर चलो, त्याच्यानंतर त्याला फोडणी देईन. आणि इकडे आहे ना मी डोशाचा बॅटर पण ठेवलेला आहे की ते तवा पण ठेवला आहे. बघते ट्राय करून बनते का एक पहिले. तर चला, इकडे आहे माझा न चिपकता एकदम एकदम भारी असा डोसा झालेला आहे. तो आता मी मस्तपैकी खातो. तर चलो गाईज, इकडे आहे ना मी कांदा लसूण घेतला, एक इथे पप्पाने मटण आणलं घेतलं बनवायला, एक इथे या अमोल भवन बघा काय आणलाय, मुठे. तर मम्मी आता मसाला काढून देतो वर्षी मला.
तर गुड आफ्टरनून सगळ्यांना. आता गाडीतच ब्लॉग चालू केला मी आणि मी चाललोय आता पनवेलला. पहिले जायचं होतं आशूला आणायला, तर भाऊंचा फोन आला, उद्या या बोलतं. आज काय त्यांचा कुठेतरी गेले ना सगळी वाटतं. तर आशूने कालच फोन केला होता, मी फोन पण नाही केला, डायरेक्ट निघलो. तर भाऊंचा फोन आला, बोलतो उद्या या. तर पनवेलला चालू मामीच्या जवळ पहिला हॉस्पिटलला, त्यानंतर स्वरूपच्या जवळ जायचं, मग घरी.
आणि इकडे आहे ना मी आता बसलो जेवायला. इकडे लावते. चलो.
तर मी आता आहे ना गेलो होतो हॉस्पिटलला. हॉस्पिटलमध्ये गेलो ना, समजलं मामीला कालच सोडले संध्याकाळी. मला माहीत नव्हता, मामाला मी फोन नव्हता केला. तर आता चाललो मामी त्यांच्या घरी पनवेलला, जवळच आहे, पोचन पण आता लगेच मी. तर मग मामी यांच्या घरी चाललो. मामा बोललो तर मामी घरी आहे, चलो घर पे चलते, मामी के घर पे.
नाही नाही यार, मी दिलं जेवायला आणि मी घेतली मोसंबी. तर मी तिथं खाऊन यांचे कपडे बघा कसं फेकले. वाव शाळ. आणि आमचं आहे ना मग अशी जेवून झाला आणि मी नाही ना एक इथं घेतली होती भांडी घासायला. तर चलो मी आता भांडी वगैरे घासतो. फोटो दोनदा उचलला, कोणी खाली टाकला यो?
काय कोणी किचन मध्ये कोणी आणलं तर सांगा.
आणि आमच्या मम्मी बघा, मी नाही आणलं, तुम्हीच आणलं. तुम्ही त्या दिवशी दाखवायला आलत्या
मला दिवसभर किचन मध्ये ठेवतास तुम्ही म्हणजे बिंदास.
मग फोटो ठेवला हो तुम्ही ना, बोलता हो तुम्ही.
हा किचन
मी घेतलेलं आहे भाकरी ना खोई. इकडं एक येतं हे जेवता आणि इथं मम्मी बसली बसल्या. एक इथं मी खोई मळून घेतो, त्याच्यानंतर आम्ही जाऊ वरती भाकरी बजायला. तर चलो. आणि मला आहे ना भूक लागली, तर आम्ही निघलो आता फेस वनला जावाला.
मी पेशवानला निघलो.
तर चला. आणि आमच्या अख्खे गावाची लाईट गेली, डेंजर काम झालंय. दुपारपासून नाही तर लाईट गेली, अजून लाईट आली नाही आमची.
मैं ना आऊंगा.
जरी इन्व्हर्टर कापला तर झाला मग
तिकीट काय आला?
काय. आणि इकडे आहे ना मी रगडापुरी घेतली खावाला.
हॅलो, पेशवान मध्ये आहे का? काय
का तुम्ही देवघळी बीचवर कसे घातलेले कपडे उलटे सुलटे?
मी देव घाली त्याचा तुम्ही फरक नका समजून घ्या. मी आमची सरकार तुम्हाला समर्थ आहे.
त्यासाठी चैत्राली म्हात्रे तुम्हाला विचारण्याचा
विचार
करण्याचा काय या आयसी रिपोर्टर नको आम्हाला.
तुमच्या समोर मी प्रस्ताव मांडला.
प्रस्ताव मांडला तुम्ही तर आम्ही त्याचा तुम्हाला आहे ना.
ते XYZ काही का ना काहीतरी समजून जा तुम्ही. त्याचा आम्ही तुम्हाला निष्कर्ष लावलेला आहे आणि त्याची वाट पण दाखवलेली आहे तुम्हाला. आम्ही बोललो का तुम्ही सांगाल त्या पद्धतीचे आम्ही कपडे घालणार. तुम्ही सांगाल आम्हाला नागडे चला तर आम्ही नागडे येणार.
नका, एवढे उपकार करू नका आपल्याला.
नवस बिवस काय बोलले का तुम्ही नागडे नाही यायचं?
नाही नाही, नवरा माझा नवसाचा नाही नाही तसं काहीच नाही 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 नाही.
नाही ना, नवरा तुझा नवसाचा नाही ना.
आणि मी तुम्हाला काय बोलते, जर मी सांगितलेले कपडे घालणार नाही आणि थोबार बिबार वाकरा केला तर तिकडेच तुम्हाला चोपण्यात येईल.
जसं सांगाल तसं, कारण की सरकार आज आमची आहे, सरकार आमची आहे आणि आम्ही तुमचं म्हणजे प्रजेचा आम्ही ना उद्धार करू.
दाखव व्हिडिओ.
तुम्ही टेन्शन नका घेऊ. दुसरे सरकार सारखं आमचा नाही काम. आम्ही सत्तेत आलो नाही आलो तरी आम्ही प्रजेसाठी काम करणारच, पण तो आम्ही काम करणार. ही ठेव
मी स्वतः चैत्राली म्हात्रे तुमच्या समोर प्रस्ताव मांडत आहे.
कशाचा?
आपण जेव्हा गणपतीपुळेला जाणार आहोत तेव्हा तुमची जी ड्रेसिंग असेल ती चैत्राली म्हात्रे सांगेल तीच घालायला लागेल.
हा
आणि एक तुम्हाला तिथे गेल्यावर फोटोशूट करायचा आहे तो पण मीच सांगेल, कशा व्हिडिओ करायचे आहेत मीच सांगेल. देवघळी बीचच्या सारखी नाटकं करायची नाही.
ना देव घाडी बी
जर तुम्ही तिकडे काय करण्यात येईल तर तुम्हाला आडवे झोपून चोपण्यात येईल. चोपणारे चोपणारे स्वतः.
बघा, मी काय बोलतो सत्य.
नाही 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 नाही, माझं ऐकून घ्या.
अरे तसं नाही, तसं नाही, प्रजेचा उद्धार करणं आमचं काम आहे.
तसं नाही, नको, तुम्ही माझं पहिले ऐकून घ्या सर. तुम्ही का असे बोलता काय पण? मी तुम्हाला काय बोलते,
नाही नाही नाही.
तुम्हाला चोपणारी माणसं स्वतः आमचं कोणचं भाऊ, स्वतः माझी नंदस, स्वतः माझा पप्पा.
ही ठीक आहे, पप्पाच्या नको आहे.
Your mother is your side.
तेच ते तेच.
your mother is your side.
My mother is my mother, my brother in law is my brother in law.
No, my sister in love is my sister in love.
Yes, and my sister is my your father or you Kashi घालो,
No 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 no.
समजे? Okay.
तर आपला विषय चाललेला होता. सर सर तुम्ही ऐकून घ्या सर, तुम्ही एवढ्या हायपर होऊ नका. इथे निवडणुकी नाही, उद्या आपल्याला गणपतीपुळेचा प्लॅनिंग आहे सर आपला. जर तुम्हाला असं वाटते 10 वाजता जर पप्पा आले, नाही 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 सर, माझा ऐकून घ्या सर, अशी बाचाबाची करा
मी एक बोलू का? मी एक बोलू का? मी एक बोलतो, माझा ऐका पहिला.
तुम्ही रिपोर्टर आहात ना, मग जरा माझा पण ऐका ना. सत्तेत कोण आहे? मी ना सध्या.
सर, पण तुम्ही माझं ऐकायला पाहिजे.
माझा ऐका, सत्तेत मी आहे ना.
नाही नाही, माईक आमचं.
हा समजा जे सत्ता आमची आहे ना, त्याला विरोधी पक्ष तुम्ही, तुम्ही विरोधी पक्षात.
कोण विरोधी पक्ष? आम्ही.
तेरे बिन नहीं जीना मर जाना डोलना. आ, आ.
आजचा व्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.